महाराष्ट्र चॅम्पियन भरत चौधरी आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. Hello hello hello
hello.
hello hello
hello, दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती.
Hello hello hello
hello hello hello.
Hello,
hello.
दुसऱ्या फेरीला प्रारंभ. इकडं खुल्या गटातील महाराष्ट्र केसरीची माती विभागाची कुस्ती.
इकडं 25 किलोची फायनल सुरू आहे.
Hello hello.
माती विभागातील संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत मांगडे हवेली फायनल मध्ये प्रवेश, हार्दिक अभिनंदन.
वस्ताद विठ्ठलराव काळे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपल्यालाही विनंती आपण व्यासपीठावर यावे. पैलवान भरत चौधरी आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. पुढील कुस्ती लावण्यासाठी मी काही पाहुण्यांना नामोल्लेख करत आहे. आपण आपलं हॅलो घेतले की आता. पैलवान गणेश मोहोळ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच पैलवान धनाजी निंबाळकर, पैलवान सुनील मुळीक यांचंही सहर्ष स्वागत.
भरत चौधरी यांनी कुस्ती लावाय या. चहा आहे ना, पाठवू का?
हे कुस्ती लावण्यासाठी हरिभक्त परायण सुनील महाराज कामटे आपल्यालाही विनंती आहे, आपण कुस्ती मैदानात यावे. तसेच युवा नेते अमोल धर्मावत आपले सहर्ष स्वागत.
आणि इकडं चला 57 किलो वजन गट माती विभागाच्या फायनलच्या कुस्त्यांना प्रारंभ होतोय. अमित कुलाळ शिरूर लाल पट्टीमध्ये या, ओंकार निगडे भोर निळी पट्टी. 57 किलो माती विभागाची फायनल लगेच प्रारंभ होतोय. पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे सदस्य दिनेशजी ससार आपल्याला विनंती, आपण ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यायचंय. अमित आणि ओंकार चला लगेच. 61 किलो वजन गट अमोल वालगुडे वेल्हा लाल पट्टी, प्रवीण हरनावळ इंदापूर निळी पट्टी लगेच वरती या. अभिजित शेडगे वेल्हा लाल पट्टी, कृष्णा हरनावळ इंदापूर निळी पट्टी. चला सर्व पैलवान, फायनलचे सर्व पैलवान माती विभाग त्वरित तयार रहा.
हॅलो. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रेमराज चौगुले इंदापूर प्रथम, विश्वमराज जाधव भोर द्वितीय. दोघांनी इकडे या, दोघांनी इकडे या.
प्रेमराज चौघुले इंदापूर. यानंतरची पुढची कुस्ती बालगटातील फायनल.